26 मे 2025, मध्यरात्रीची वेळ, लखनौ, उत्तर प्रदेश. कमल किशोर उर्फ भद्दर नावाचा एक व्यक्ती आपल्याच कुटुंबातील एका 4 वर्षाच्या मुलीला गोड गोड बोलून उठवतो. त्यानंतर परिसरातील एक जंगल सदृश्य ठिकाणी तिला घेऊन जातो, तसंच तिच्यावर बलात्कार करतो आणि मुलीला त्याच अवस्थेत त्या ठिकाणी सोडून फरार होतो. दुसऱ्या दिवशी तिचे कुटुंबीय पोलीस स्थानकात कमल किशोर विरोधात तक्रार दाखल करतात. 28 मेच्या रात्री पोलिसांना तो सापडतो सुद्धा, पण तो उलट पोलिसांवर गावठी कट्ट्याने गोळीबार करायला लागतो. पण एक महिला पोलीस अधिकारी sakina khan त्याला गोळ्या घालते आणि जिवंत पकडते. नंतर उत्तर भारतामध्ये sakina khan या मोठ्या प्रमाणात व्हायरल होतात. पण या sakina khan नेमक्या आहेत कोण, त्यांची एकंदरीत पार्श्वभूमी काय, चला तर जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अंजली कुलकर्णी आणि तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात अगोदर तर हे जाणून घेऊयात की बलात्काराची घटना काय होती. 27 मेच्या रोजी सकाळच्या सुमारास लखनौमध्ये एक 4 वर्षाची मुलगी रक्ताच्या थारोळ्यात पडलेली आढळली होती. तिला रुग्णालयात घेऊन गेल्यावर समजलं की तिच्यावर बलात्कार करण्यात आलाय. तिच्याच कुटुंबातील सदस्य असणारा कमल किशोर उर्फ भद्दर हा तिला रात्री गोड गोड बोलून परिसरात असणाऱ्या जंगलात घेऊन गेला. तिथे त्याने तिच्यावर बलात्कार केला. त्यानंतर तो तिथून फरार झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी मुलगी घरात दिसत नाही म्हणून तिची शोधाशोध सुरू झाल्यावर ती रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. कुटुंबियांनी तिला रुग्णालयात घेऊन गेल्यावर तिच्यावर बलात्कार झाल्याचं समजलं. त्यानंतर तिच्या कुटुंबियांनी लखनौ पोलिसांमध्ये कमल किशोर विरोधात तक्रार दाखल केली. पोलिसांनी प्रकरणाचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपीच्या शोधासाठी 3 पथकं रवाना केली. आरोपी कमल किशोर हा लखनौ सोडून पळून जाण्याचा प्रयत्न करीत होता, पण त्याला पळू द्यायचं नाही असा विडा लखनौ पोलिसांनी उचलला होता. त्याचा फोटो सर्व पोलीस ठाण्यात पाठवण्यात आला. जागोजागी नाकाबंदी करण्यात आली. या दरम्यान मदेगंज पोलीस स्थानकात माहिती मिळते की कमल किशोर हा त्यांच्या परिसरात लपलाय. त्यानुसार मदेगंज पोलिसांची एक तुकडी आरोपीच्या शोधात निघते. तो एका जंगलात लपलेला असतो. त्या ठिकाणी पोलीस त्याला चहूबाजूने घेरतात आणि सरेंडर होण्यासाठी सांगतात, पण तो तेथून पळ काढतो. पुढे मदेगंज पोलीस त्याचा पाठलाग करतात. या दरम्यान आरोपी कमल किशोर हा खाली पडतो. पोलीस हळूहळू त्याच्या जवळ जातात आणि तेवढ्यात तो मागे वळून पोलिसांवर गावठी कट्ट्याने गोळीबार करण्यास सुरुवात करतो. पोलिसांच्या स्क्वॉडमध्ये sub-inspector sakina khan होत्या. त्या अगदी थोडक्यात बचावतात. तोपर्यंत पुन्हा आरोपी पळ काढायला लागतो आणि sakina khan या त्याचा Half Encounter करतात. सकीना आरोपीच्या पायावर गोळ्या झाडतात. त्यानंतर तो खाली पडतो आणि पोलीस त्याला अटक करतात. sakina khan यांच्या या शौर्यतेचा किस्सा जेव्हा बाहेर येतो तेव्हा त्यांची मोठ्या प्रमाणात प्रशंसा होते. उत्तर भारत आणि हिंदी भाषिक पट्ट्यामध्ये त्या रातोरात व्हायरल होतात. त्यांना लेडी सिंगमचा टॅग सुद्धा मिळतो. नेटकऱ्यांना त्यांच्याबद्दल जाणून घेण्याची इच्छा होते. sakina khan यांची एकंदरीत पार्श्वभूमी काय हे समोर येतं. 1986 साली उत्तर प्रदेशाच्या बलरामपूर जिल्ह्यातल्या उतरौला या गावामध्ये sakina khan यांचा जन्म झाला. त्यांचे वडील एक पोलीस कर्मचारी असल्यामुळे घरात आधीपासूनच शिस्तीचं वातावरण होतं. पोलिसांना आदर्श मानून त्यांनी सुद्धा पोलिसात जाण्याचा निर्णय घेतला.
पण पोलिसात भरती होण्यासाठी त्यांना बरेच दिवस प्रतीक्षा करावी लागली होती. या दरम्यान त्यांचं लग्न सुद्धा झालं आणि sakina khan यांनी आपला जीवनसाथी सुद्धा पोलीस अधिकारीच निवडला. 2007 मध्ये sakina khan यांचा विवाह PI Babar Akhtar Khan यांच्यासोबत झाला. त्यानंतर त्यांना 2 मुली सुद्धा झाल्या. बाबर खान यांचे वडील आणि दोन्ही मोठे बंधू हे सुद्धा पोलीस अधिकारीच होते. म्हणून sakina khan यांना माहेरून तर पोलिसी पार्श्वभूमी होतीच, पण सासरी सुद्धा त्यांना पोलिसी पार्श्वभूमीच मिळाली. पुढे ही बाब त्यांच्यासाठी अगदी महत्वाची ठरली. 2011 मध्ये एका कार अपघातात sakina khan यांचे पती बाबर अख्तर खान यांचा मृत्यू झाला. पतीचा मृत्यू झाला त्यानंतर सकीना यांनी हार मानली नाही. कोणत्याही परिस्थितीत पोलीस दलात भरती व्हायचा निर्णय त्यांनी घेतला. त्यानंतर 2019 मध्ये त्यांना उत्तर प्रदेश पोलिसात काम करण्याची संधी मिळाली. सध्या त्या सब-inspector म्हणून मदेगंज पोलीस स्थानकात कार्यरत आहेत. बलात्कार केसमधील आरोपी कमल किशोरच्या हाफ मर्डरवर sakina khan म्हणतात की मी बलात्कार झालेल्या चिमुकलीचं समुपदेशन करत होते. तिच्याशी संवाद साधत असताना मला तिच्या वेदनांची जाणीव झाली. जेव्हा माझ्यासमोर आरोपी कमल किशोर आला आणि त्याने गोळीबार करण्यास सुरुवात केली तेव्हा मी थोडी डचकले, पण कोणताही विचार न करता सरळ त्याला गोळी झाडून जखमी केलं, असं sakina khan म्हणाल्या. sakina khan या प्रकरणानंतर माध्यमांमध्ये चर्चेत आल्या आहेत. त्यांच्या या शौर्यतेला आमचा सलाम. धन्यवाद.